स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने nanded जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. शेतकरी नेते रविकांत तुपकर आपल्या सोबत आहेत. भाऊ, काय सांगाल, आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आक्रोश मोर्चा काढण्यात आला आहे?
क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने हा मोर्चा निघालेला आहे. nanded जिल्ह्यामध्ये प्रचंड असं नुकसान ओल्या दुष्काळ पावसानं झालेलं असताना, ढगफुटी सदृश पावसानं झालेलं असताना सरकारनं दिलेली मदत ही अत्यंत तोकडी आहे. 31,500 कोटीचा हा आकडा फुगवून सांगितलेला आहे, परंतु दुर्दैव असं की यामध्ये शेतकऱ्यांचं काही भलं होणार नाही. आम्हाला 100% नुकसान भरपाई पाहिजे आहे. सोयाबीनला प्रति क्विंटल 8,000 रुपये भाव खाजगी बाजारामध्ये पाहिजे, त्याच्यासाठी डीओसी निर्यात करा 25 लाख मेट्रिक टन. तेलावरचा आयात शुल्क 40-50% करा, कापसाच्या निर्यातीला प्रोत्साहन द्या आणि उसाला एक रकमी FRP plus 200 रुपये आम्हाला मिळाले पाहिजे, अशी आम्हा शेतकऱ्यांची मागणी आहे. सरकारने जर का शेतकऱ्यांना गृहीत धरण्याचा प्रयत्न केला तर सरकारमधल्या मंत्र्यांच्या पाठीवर आसुडाचे फटके मारू, हे सांगायसाठी आजचा मोर्चा आहे.
सरकारने अनुदान जाहीर केले, आपण समाधानी आहात, कसं पाहता याकडे?
नाही, बिलकुल नाही. शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत. दुसऱ्या बाजूला 16 लाख कोटीचं उद्योगपतींचं कर्ज सरकारने माफ केलंय, पण आमच्या गावगाड्यातला शेतकऱ्याचा धंदा तोट्यात गेल्यावर सुद्धा सरकार कर्जमाफी करायला तयार नाही. आम्हाला गृहीत धरण्याचा प्रयत्न किंवा जखमेवर मीठ चोळण्याचा प्रयत्न होतोय. आम्ही कदापि हे सहन करणार नाही. आणि गावगाड्यातला सामान्य शेतकरी आज असंतोष व्यक्त करायला nandedमध्ये आलेला आहे. जर आमची दिवाळी अंधारात असेल तर तुमची दिवाळी तर अंधारात घातल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागणार आहेत, शेतकरी संघटनेची काय भूमिका असणार आहे?
निवडणुका लागल्यावर निवडणुकीचं बोलू. आज आमच्या दृष्टीने शेतकऱ्यांचा प्रश्न महत्वाचा आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणं महत्वाचे आहे, सोयाबीन कापसाला भाव मिळणं महत्वाचं आहे. निवडणुका करणं, राजकारण करणं हा आमचा धंदा नाही. आमच्या डोक्यात फक्त शेतकरी शेतमजुरांचे प्रश्न सुटले पाहिजे एवढंच आहे. निवडणूक लागल्यावर निवडणुकीचं बोलू.
शेतकऱ्यांच्या मागणीसाठी आपण मोर्चा काढलेला आहे. आगामी निवडणुकीमध्ये मागणी संदर्भात आपली भूमिका काय असणार आहे? निवडणुकीसंदर्भात निवडणुकीवर बहिष्कार किंवा मग काय पुढची भूमिका कशी असणार आहे?
नाही, निवडणुका लागल्यावर निवडणुकीचं बोलू, पण आजच्या घडीला जर सरकारने आमची दिवाळी अंधारात घालायचा प्रयत्न केला तर तुमची दिवाळी अंधारात घातल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे सांगायला हजारोच्या संख्येने शेतकरी आज nandedमध्ये रस्त्यावर उतरलेला आहे. जर आमच्या भावना तुम्हाला समजणार नसतील, जर माणूस म्हणून शेतकऱ्याचं जगणं तुम्ही मान्य करणार नसाल तर तुम्हाला सत्तेवर राहण्याचा अधिकार नाही. जरुरी नाही तुमची मेजॉरिटी आहे म्हणून तुमची सत्ता आहे. नेपाळमध्ये जसं मंत्र्यांना तुडू तुडू हाणलं तसं शेतकऱ्याच्या पोरांनी जर एखाद्या मंत्र्याच्या अंगावरचे कपडे काढले तर नवल वाटू देऊ नका, एवढंच मला सांगायचं आहे.
नक्कीच, तर हे होते शेतकरी नेते रविकांत तुपकर. आमची दिवाळी जर तुम्ही अंधारात घालत असाल तर आम्ही सुद्धा तुमची दिवाळी अंधारात घालू, अशी भूमिका शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी घेतली आहे. कॅमेरामॅन दिनेश येरकरसह मी यशपाल भोसले, lok shevay news, nanded.